पावसाळ्यात स्वयंपाकघराचं व्यवस्थित नियोजन ठेवणं गरजेचं आहे. ओलावा आणि कुबट वासावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही सोपे उपाय आणि टिप्स वापरल्यास घरात फ्रेश वातावरण टिकून ठेवता येतं आणि त्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर त्या फॉलो केल्या तर आपलं घर नेहमीच फ्रेश राहतं. म्हणूनच त्यातल्याच काही टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. तर पहिली टिप्समध्ये आपण बघतोय रेनकोट आणि छत्री. प्रत्येकाच्या घरात असतंच. पावसाळा संपला की आपण याला पॅक करून ठेवून देतो. तर त्यातलंच रेनकोट आपण बघायचा, चेक करायचा आहे की फाटला तर नाही, शिवायची गरज आहे का, नवीन रेनकोट घ्यायची गरज आहे का, हे अगोदर चेक केलं तर मग आपल्याला पुढे रेनकोट घ्यायचं की नाही ते ठरवता येतं. आणि छत्री जर जुनी असेल तर तिला रिपेअर करायची गरज आहे का, चालणार का, नवीन घ्यायची गरज आहे की नाही हेही बघणं तेवढंच गरजेचं आहे. बेल तुटला असेल तर आपण त्याला घरीच रिपेअर करू शकतो, फेविक्विकने असं किंवा मग धाग्याने त्याला शिवू शकतो. अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून आपण भरपूर पैशांची बचत करू शकतो. छत्रीचे तार तुटलेले असतील, धागे तुटलेले असेल किंवा तीही जर कुठं उसलेली असेल तेही आपण घरच्या घरी करू शकत असणार तर नक्कीच करा, कारण की छोट्या छोट्या गोष्टी बाहेर रिपेअर करायलाही भरपूर पैसा लागूनच जातो. तर छत्री उसलेली आहे, धागे तुटलेले आहेत, याला बाहेर रिपेअर न करता आपण जर आपल्या थोड्याशा ट्रिक्स आणि टिप्स वापरून व्यवस्थित रिपेअर करू शकतो तर नक्कीच घरी करा. तर इथंही मी माझे धागे तुटलेली छत्री आहे, थोडी उसलेली आहे, तिला मी अशी रिपेअर करून घेतली आणि अगदी छान, कोणी सांगणार नाही की हिची ही तुटलेली छत्रीची अवस्था अशी होती. तर मस्त आपल्या ह्या दोघंही छत्र्या रिपेअर केलेल्या आहेत. छत्री नेहमी बाहेर अशी टांगून ठेवायची, म्हणजे जाता येता आपल्याला पटकन जर पाऊस राहिला तर घेता येते आणि जास्त इकडे तिकडे बघायची गरज पडत नाही, पटकन नजर जाते. पावसाळी चप्पल, सँडल जर आपले अगोदरचेच असतील तर ते लगेच काढून घ्यायचं आणि जे रेग्युलर आपण वापरत असतो त्याला ठेवून द्यायचं, म्हणजे ते खराब होणार नाही. पावसाळ्यात बंद डोअरचे जे शू रॅक असतात त्याच्यात कधीच चप्पल किंवा सँडल ठेवायचे नाही, त्याचा कुबट वास येतो. त्यापेक्षा घराबाहेर असं ओपन शेल्फ असलेलं शू रॅकचा वापर करा. जसं ओले चप्पल, सँडल जेही असतील तर ते बाहेरच ठेवा, घरात घेऊ नका, म्हणजे कुबट वास येणार नाही. ह्या गोष्टीची काळजी जर घेतली तर आपले दुसरे जे शूज किंवा सँडल असतात त्यांना मॉइश्चर पकडत नाही. पावसाळ्यामध्ये गादींचा आणि आपण जे पांघरतो त्याचं देखील थोडा थोडा वास तर येतच राहतो, कारण मॉइश्चरमुळे आपल्या कपाटींमध्येही तसा वास येतोच. त्यावेळेस जर आपण थोडं प्रमाणात जरी ऊन पडलं तर अशा गोष्टी पिलो, गादी वगैरे उन्हात टाकली तर त्याच्या भरपूर प्रमाणात मॉइश्चर कमी होतो आणि कुबट वासही जातो आणि गादीचा जो कापूस असतो तोही फुलतो. भरपूर घरांमध्ये बेडवर मॅट वापरले जातात, पण ज्यांच्याकडे अशा गाद्या असतील जे आपण सहज बाहेर टाकू शकतो त्यांना वरचं कवर असं काढून गादी छान असं उन्हात टाकायची, कवरही स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यायचं. आणि शक्यतो लहान मुलं असतील तर कंटिन्युअसली म्हणजे रोजच असा पेपर टाकायचा. जर त्यांनी काही सांडलं तर ते गादी ओली होत नाही, कारण पावसामध्ये थोडंही ओलं झालं तर फार घाण वास येतो, कुबट वास येतो. त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचं आहे.
कंटिन्यू ओलावा पावसाळ्यामुळे काय होतं की कपाटीत आणि आपले जिथं कपडे असतात त्या जागेवर कुबट वास येत असतो. तर अशा वेळेस ड्रॉवरमध्ये, कपाटीमध्ये असे बेकिंग जो सोडा असतो आपला तो कॉटनच्या कपड्यामध्ये टाकायचा, अर्धा अर्धा चमचा, एक एक चमचा असा हा बेकिंग सोडा टाकायचा आणि तो असं धाग्याने किंवा मग रबरने पॅक करून घ्यायचं आणि ते जर कपाटीत ठेवलं तर आपल्या कपाटीचा कुबट वास येत नाही. लाकडं जाळून जो कोळसा निघालेला असतो हा कोळसा देखील कपाटीत एखाद्या कपड्यामध्ये बांधून जर टांगून ठेवला किंवा एखाद्या जाळीचं पाऊच असेल त्या जाळीच्या पाऊचमध्ये ठेवलं तरीही मॉइश्चर कमी होतं. आणि हे जे सिलिका जेल असतं हे भरपूर पाऊचमध्ये आपण जे काही वस्तू घेतो, गड्याळ घेतो अशा सोबत आलेलंच असतं, तर हे न फेकता यालाही मॉइश्चर याच्याने कमी होतो, त्यासाठीच ते दिलेलं असतं, तर तेही आपण कपाटीत वापरू शकतो. आपल्या सिल्कच्या साड्या असतात, आपले पर्स, पाऊच लेदरचे असतात, त्यांच्यामध्येही हे सिलिका जेलचे पाऊच ठेवलं तर ते खराब होत नाही. आणि लेदरचे जेही वस्तू असतात ते अशा हवाबंद कपाटीत किंवा मग आपण जे बॉक्स किंवा पिशव्या असतात त्यांच्यात न ठेवता थोड्या मोकळ्या हवेतच ठेवायला हवं, ज्याच्याने त्याच्यावरती जी बुरशी वगैरे येते ते येणार नाही. माझ्याकडे हे जाळीचं पाऊच आहे, याच्यामध्ये मी हे सोळ्याने बांधलेल्या ज्या आपल्या पोटले आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत. बाथरूममध्ये आपण जे एअर फ्रेशनर वापरतो ते संपण्यात येतं, कधी कधी त्याच्यात छोटासा गोळा राहून जातो आणि आपण नवीन आणतो, तर त्यावेळेस असे जे पाऊच असतात किंवा खाली पाऊच देखील राहिले तेही जर कपाटीत ठेवले तर कपाटीत छान असं सुगंध येतो, कुबट वास येत नाही. सिलिका जेल मोस्टली मी असे माझे जे हँडपर्स वगैरे असतात अशा जागेवर ठेवते, ज्याच्यामुळे त्यांना मॉइश्चर लागणार नाही. आणि तयार केलेले जे बेकिंग सोड्याचे पोटल्या आहेत त्याही आपण रेग्युलर जिथं कपडे ठेवतो त्या ठिकाणी ठेवा, नवे कपडे असतील तुमचे त्या ठिकाणी ठेवा, जिथं जिथं कपडे ठेवतो तिथे तशा पोटल्या तयार करून ठेवायचा, अजिबात कुबट वास येणार नाही. तुळशीला आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे, म्हणून 2-3 तुळशा आपल्या लावलेल्याच असाव्यात. माझ्या 3-4 तुळशींचे असे झाडं लावून ठेवलेले आहेत आणि त्याच्या ज्या मंजुळा येतात त्याचा आपण कोणत्याही प्रकारचं पेय बनवू शकतो, काढा बनवू शकतो, कोरा चहा, दुधाचा चहा, जसं पाहिजे तसं त्याचा वापर करू शकतो, ज्यामुळे पावसाळ्यात सर्दी, खोकला असे जे त्रास असतात छोटे मोठे ते होत नाही. आणि घरगुती चहा मसाला देखील आपण असंच बनवून एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवला तेही तेवढंच आपल्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. ह्या मसाल्यामध्ये हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, मुलेथी, आपलं सुंठ हे सगळं घेऊन एक असा मसाला तयार करून घ्यायचा, मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा चहामध्ये आपण याचा वापर करू शकतो किंवा काढाही बनवू शकतो. चहा पित नसणार तर नुसतं पाण्यामध्ये उकळून जरी याला पिलं तरीही चालणार. तर असं नक्कीच करून बघा.
पाऊस, वादळ याच्यामध्ये भरपूर वेळेस लाईट जाते आणि ती लवकर येत नाही, त्यामुळे इन्व्हर्टर जरी असेल तर त्याची बॅटरी संपते. अशा वेळेस आणि ज्याच्याकडे इन्व्हर्टर नाही आहे तशा वेळेस असं कॅन्डलचा बॉक्स असणं गरजेचं आहे. म्हणजे पटकन लाईट गेली तर आपला हाताशी असलेला आपण ह्या कॅन्डलचा वापर करू शकतो आणि लाईट गेली तर पटकन आपल्याला घेता येईल अशा जागेवर हा बॉक्स ठेवायचा आणि माचीसही तिथंच असायला हवी. त्यामुळे देवघर हे बेस्ट ऑप्शन आहे. घरात पावसाळ्यामध्ये अगदी प्रसन्नता असायला हवी, सुगंध छान असायला हवा. अशा वेळेस आपण सकाळ संध्याकाळ जर धूप जाळला तर खूप छान असं घरात फ्रेश वातावरण तयार होतं आणि खूप पॉझिटिव्हिटी येते. अशा वेळेस आपण जो भीमसेन कापूर आहे आणि गुगुळ, लोबान वगैरे जे असतं ते असं लॅम्पच्या वरती जर ठेवलं आणि खाली जर दिवा ठेवला तर खूप छान असं घरभर सुगंध पसरवतो. भीमसेन कापूरच्या जागेवर तुम्ही इसेन्शियल जे ड्रॉप्स भेटतात, जे बॉटल्स भेटतात त्याचा वापर करू शकतात. पाण्यामध्ये त्याचे ड्रॉप टाकतात आणि त्याचा सुगंध येतो. पण मला पर्सनली भीमसेन कपूर आणि गुगुळ, लोबान हेच आवडतं म्हणून मी त्याचा वापर करते. पावसामध्ये कपडे वाळायचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. अशा वेळेस आपण जे कपडे टाकतो तर छोटे छोटे लहान जे आपले सॉक्स असतात, हँकरचिप्स असतात, जसे हातरुमाल, लहान बाळ असतील तर त्यांच्या पॅन्टीज वगैरे असं अडकवण्यासाठी हे जे स्टीलचं हँगर आहे हे खूप छान भेटतं, जे मी फ्लिपकार्टवरनं घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मी लिंक खाली रिसेप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, नक्कीच तुम्ही तिथून बाय करू शकतात. कपडे टाकायचे जे स्टँड येतं ते आपण घेतो, त्याऐवजी जर असं स्वस्तामध्ये आपल्याला ह्या दोरी जे भिंतीला लावलेल्या असतात ते घेतल्या तर ते आपल्याला परवडतं देखील आणि एकाच जागेवर कपडे राहतात, परत परत इकडचे तिकडे ते कपडे स्टँड हलवायची गरज अजिबात नसते. तुम्ही ते फॅनच्या हवे देखील हे अँगल लावू शकतात. आणि जसं पाऊस बंद झाला, खिडक्या ज्या उघड्या करून ठेवल्या तर खेळती हवेमध्ये कपडेही वाळतात आणि घरातही अजिबात कुबट वास येत नाही. पाऊस जसं सुरू झाल्यावर खिडक्या दरवाजे बंद ठेवायचे, त्याच्यामुळे मॉइश्चर घरात येत नाही. झाडांचेही भरपूर प्रॉब्लेम येत असतात पावसामध्ये. त्याचं खालचं जे पाणी असतं, पाण्याचा निचरा होत नाही, खाली पाणी जात नाही. अशा वेळेस कंटिन्युअसली माती खालीवरती करत राहायची. खाली ज्या प्लेटा ठेवलेल्या असतात त्या पावसाळ्यामध्ये अजिबात ठेवायचं नाही. त्या प्लेटांमध्ये पाणी जमा होतं आणि माती ते पाणी घेत असते, त्याच्यामुळे तिचा ओलावाच कमी होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टींचा काळजी घ्या. ज्या प्लेटा तुमच्या असतील तर त्या काढून घ्या आणि बिना प्लेटांचेच प्लांट्स ठेवा. पावसाळा आला की त्यासोबतच भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे कीटक, माशा, पताके, चिलट येतच असतात. अशा वेळेस लादी पुसताना डेटॉल, फिनाईल किंवा मग घरगुती आपण जे लिक्विड तयार केलेलं असतं ज्याच्यामध्ये विनेगर, बेकिंग सोडा आणि डेटॉल टाकून तयार केलेलं असतं, त्याचाही वापर केला तरीही असे चिल्लट, माशा वगैरे काहीच येत नाही.
ज्यांना गार्डनिंग करायला खूप आवडतं त्यांच्यासाठी ही टिप्स आहेत. पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या कटिंग लावल्या तर त्या अगदी पटकन जगतात आणि कोणत्याही प्रकारचे प्लांट्स रिपॉटिंग करा किंवा मग नवीन जर तुम्हाला प्लांट्स आणायचे असतील तर तेही आणू शकतात, तर ते पटकन ग्रो होतात. अशा हँगिंग प्लांटचे जर तुम्ही 2-2 3-3 इंचचे जर कटिंग जरी आणली तीही अगदी पटकन ग्रो होते आणि एकदम कमी मातीमध्ये जगते. खूप जास्त उन्हाचीही याला गरज नाही आणि खूप पाण्याचीही गरज नाही. कापलेले फळ असो, भाजी असो, कधीच असं एका मिनिटासाठी देखील उघडं ठेवायचं नाही, तर त्याला पटकन असं झाकून ठेवायचं. जर उघडं राहिलं तर पटकन तिथं बारीक जे मच्छर असतात ते येतात. चपाती करताना कणिक नेहमी कपड्याने असं झाकून ठेवा आणि मगच चपाती करा. कितीही केलं तरीही असं काही आपल्या वस्तू असतं, खाद्यपदार्थ असतं, तिथं हे जे कीटक चिल्लट असतात ते लगेच येतात. जे फळांचे सालं आहेत, भाजींचे सालं आहेत ते किचनओट्यावर न ठेवता पटकन त्याला डस्टबिनमध्ये टाका. तर अशा छोटे छोटे सर्व टिप्स फॉलो केल्या तर आपल्या घरात एकदम 24 तास सुगंधच सुगंध येईल आणि फ्रेशच वाटेल. कशा वाटल्या तुम्हाला ह्या टिप्स? आवडल्या असेल तर व्हिडिओ खाली लाईक करा आणि अशाच टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटते तोपर्यंत बाय.